तर आज मी बनवते गव्हाच्या पिठापासून चॉकलेट कपकेक. आता ह्या कपकेकमध्ये मैदा नाहीये, साखर नाहीये, तर हे पूर्णपणे तुम्ही हेल्दी व्हर्जनमध्ये थंडीमध्ये कपकेक तुम्ही बनवू शकता आणि घरी एन्जॉय करू शकता. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिले इथे आपण घेणार आहोत अर्धा कप एवढं रूम टेम्परेचरवरचं दूध. आता ह्यामध्ये आपण घालायचे थोडासा व्हॅनिला एसेन्स, त्याचबरोबर ह्यामध्ये मी घालते 3/4 कप गूळ. आता हा केक पूर्णपणे हेल्दी आहे, त्यामुळे इथे आपल्याला गूळ जाणार आहे, साखर जाणार नाही आहे. त्याचबरोबर इथे मी घेतलं आहे 4 चमचे एवढं तेल. तेल मी आपण जे नेहमी वापरतो ना तेच मी इथे घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जोपर्यंत गूळ मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे बॅटर असंच मिक्स करत राहायचं आहे. तर आता इथे आपला गूळ छान मेल्ट झालेला आहे. आता आपण एक दुसरं बाउल घेऊया, त्याच्यामध्ये मी इथे घेते 1 कप एवढं. मी माझ्या बेकिंगच्या कोणत्याही रेसिपीला मार्केटमध्ये जे रेडीमेड पीठ मिळतं ते अजिबात वापरत नाही. म्हणजे आपण जे चपातीला नेहमी वापरतो ना पीठ, बाहेरून गिरणीमधून दळून आणतो, तेच पीठ मी इथे वापरते. त्यामुळे आपल्या केकच्या म्हणजे बेकिंगच्या रेसिपीला खूप चांगली चव येते आणि खूप चांगला टेक्स्चरसुद्धा येतो. आता ह्यामध्ये मी घेतली कोको पावडर, त्याचबरोबर बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. सर्व मेजरमेंट मी वरतीसुद्धा दिलेले आहेत आणि त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा टाकलेले आहेत. एवढी साधी आणि सिंपल रेसिपी आहे की तुम्हाला विश्वास नाही होणार की हे चॉकलेट कपकेक आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. यामध्ये कुठलाही अनहेल्दीपणा अजिबात नाही आहे. सगळे इथे मी हेल्दी प्रोडक्ट घेतलेले आहेत, तुम्ही बघू. आता हे ड्राय जिन्नस जे आहे ते आपल्याला वेट जिन्नसमध्ये घालून घ्यायचे आहेत सर्वपणे. आणि सर्वात पहिले आता इथे मी घेते आहे हँड विस्क, त्याच्या हेल्पने आता मी सर्वात पहिले हे बॅटर व्यवस्थित असं मिक्स होईपर्यंत हे फक्त हँड विस्क मी यूज करणार आहे. तर हे बघा, हे बॅटर आपल्याला कंटिन्यू असं एकत्र म्हणजे एकजीव असं व्यवस्थित करून घ्यायचे. आता हे थोडंसं घट्ट आहे, त्याकरता इथे मी घेते 2 चमचे एवढं दूध. दूध घातल्याच्या नंतर पुन्हा हे बॅटर आपल्याला हँड विस्कनेच छान मस्त स्मूथ आणि शायनी करून घ्यायचे आणि त्यानंतरच आपल्याला इथे वापरायचं आहे स्पॅच्युला. तर हे बघा, स्पॅच्युलाने आता तुम्हाला बॅटर दाखवते केवढं स्मूथ आपलं बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता इथे माझ्याकडे आहेत सिलिकॉन मोल्ड. हे तुम्ही ना बेक झाल्याच्या नंतर परत धुवून परत वापरू शकता. त्याचबरोबर असे पेपर कपकेकसुद्धा मिळतात, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण मी सिलिकॉन मोल्डमध्येच इथे मी कपकेक बनवते. तर आता हे बॅटर आपल्याला अर्धा मोल्ड भरेपर्यंत एवढंच बॅटर घालायचं आहे. बॅटर आपल्याला पूर्ण घालायचं नाही आहे. बॅटर अर्ध ह्याकरता घालायचं आहे कारण का आपण जेव्हा बेक करू तेव्हा आपण बॅटर जर जास्त घातलं तर ते मोल्डच्या बाहेर येऊ शकतं. त्याच्यामुळे बॅटर आता हे बघा इथे मी सर्व मोल्ड अर्धे भरून तयार झालेले आहेत. आता ह्यावरती आपल्याला घालायचे थोडेसे चोको चिप्स. हे बिलकुल ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही हे स्किप करू शकता. पण हे सुद्धा खूप हेल्दी आहेत कारण का ह्याच्यामध्ये 70% कोको पावडर आहे, त्यामुळे काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही आणि खायलासुद्धा खूप सुंदर लागतात.
आता हे आपल्याला बेक करायचं आहे 150 डिग्रीवरती एअर फ्रायरमध्ये 12 मिनटाकरता. मी 5 मिनटाकरता एअर फ्रायर पहिलेच प्रीहीट करून ठेवलं होतं. तर हे बघा, इथे 1 मिनटच बाकी आहे. 5 मिनटं एअर फ्रायर मी प्रीहीट केले. आता ह्यामध्ये आपल्याला एक एक मोल्ड जो आहे तो व्यवस्थित असा साईडला ठेवून द्यायचा आहे. म्हणजे जेवढे मोल्ड बसतील तेवढे तुम्ही इथे ठेवायचे. तर इथे माझे टोटल 9 मोल्ड तयार झाले होते. तर त्याबरोबर इथे मी 6 मोल्ड ठेवलेले आहेत, 3 मोल्ड मी नंतर ठेवणार आहे. आणि आता हा आपण टाईम टेम्परेचर सेट करूया. तर हे बघा, 150 डिग्रीवरती इथे आपल्याला 12 मिनटाकरताच ठेवायचे. तर मी ते परफेक्ट टाईम, टेम्परेचर आणि मेजरमेंट देते, त्याच्यामुळे तुमची रेसिपी अजिबात चुकत नाही. तर तुम्ही ही बिंदास्त करू शकता. तर हे बघा, गव्हाच्या पिठापासून केवढे सुंदर असे आपले चॉकलेट कपकेक तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक कपकेक काढून दाखवते आणि अजून हे खूपच गरम आहे, थोडंसं थंड होऊ द्या, कारण हे गरम गरम एकदम सॉफ्ट असतात. तर हे बघा, खूपच गरम आहे, त्याच्यामुळे ह्या खालचा भाग असा दिसतोय तुम्हाला. तर हे बघा, केवढे सॉफ्ट आणि मस्त आपले चॉकलेट कपकेक इथे सुंदर दिसत आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून मलासुद्धा मोटिवेशन मिळेल. तर चला परत भेटूया अशा एका छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत असंच छान छान खात राहा.